भाई सौदागर साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
आज 2025 जिल्हा परिषद निवडणूक मेळाव्यासाठी आलेले या भूमपरंडा वाशी मतदारसंघाचे लोकप्रिय महाराष्ट्राचे माजी आरोग्यमंत्री आणि माझे नेते डॉक्टर तानाजी सावंत साहेब, जिल्ह्याचे अध्यक्ष माझे मोठे बंधू माझे भाऊ दत्तांना साळुंके साहेब, संजय नाना गाडवे साहेब, सुभाषभाऊ मोरे, बाळू काका, अण्णासाहेब देशमुख आणि आदरणीय व्यासपीठ आणि इथं जमलेले माझे मतदार बंधू आणि भगिनीनो, आता नानांनी सांगितलं की निसटता विजय आणि मतदार असा का होतो. नाना, मला एक बोलायचंय, साहेबामुळं सगळे पक्ष घाबरून गेलेले आहेत आणि सगळे एकत्र होऊन साहेबाच्या माणसांच्या विरोधात उभा राहायची काम करत आहेत. याचा अर्थ आपली ताकद साहेबाची ह्या जिल्ह्यात भरपूर आहे म्हणून ही लोक एकत्र येऊन लढतात. नाना, मला आपले सर्व तिन्ही तालुक्याचे कार्यकर्त्याला सांगायचं आहे, एकत्र झाले तरी आपल्याला काय फरक पडत नाही, पण आपण एक होणं लय गरजेचं आहे. आपण एक होत नाही, आपले माणसं अंधारात फुटतात, आपले लोक आपल्या बरोबर भाषणात असतात, प्रचाराला असतात, रॅलीमध्ये असतात आणि मतदान करत असताना आपल्या विरोधकाला सहकार्य करतात. तर माझं एकच विनंती आहे साहेब, की ती माणसं पारखा, नाहीतर आपलं ही कुणीही काय करू शकत नाही. आपले कार्यकर्ते सगळे एकत्र आले आणि एकजुटीने काम कधी केलं तर 13 जिल्हा परिषद आणि आता ताईंनी सांगितलं 26 पंचायत समितीचे मेंबर, मला वाटत नाही एकही उमेदवार आपला निवडून 100% 25चे 25 आणि 13चे 13 येऊ शकतात. फक्त कार्यकर्ते ह्यांनी एकजुटीने काम करावा. आणि साहेब, मी तुम्हाला शब्द देतो, परांडा जिल्हा परिषदचे 5 सर्कल आणि 10 पंचायत समितीचे मेंबर हे निवडून आणल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढं बोलतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवसेना.